दरवर्षी असं आलं पाहिजे. मंगलमूर्ती मोरया. जबरदस्त वाटते. तुला मी सुरुवातीलाच बोललो होतो. चला आपल्या कामाला लागूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आज आहे 10 ऑगस्ट 2025 आणि आज मुंबईमध्ये खूप साऱ्या गणपतींचा आगमन सोहळा आहे. म्हणजे प्रसिद्ध प्रसिद्ध ते म्हणजे खेतवाडीमधले असतील, चंदनवाडीमधले असतील, तसं बघायला गेलं तर भरपूर आहे, पण जास्तीत जास्त दाखवण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असतो. ॲक्च्युली दर टाईमला मी सकाळी 10, 9:30 वाजता या ठिकाणी पोहोचतो, पण थोड्या पर्सनल इश्यूमुळे मी या ठिकाणी पोहोचू शकले नाही. आणि आता वाजलेत 12 आणि 12 वाजले म्हणजे एक बेनिफिट असं झालेलं आहे की गणपती सर्व निघालेले आहेत आणि जास्त गणपती असल्यामुळे असं होते की वर्कशॉपमधून पण सगळे ट्रॅफिकच्या वगैरे गर्दीच्या समस्येमुळे गणपती पटापट बाहेर काढावे लागतात. तर आशा करूया आपल्याला जास्तीत जास्त गणपती बघायला मिळतील. आणि आजच्या आगमनामध्ये आज माझा सर्वात आवडता गणपती आहे तो म्हणजे गोड गणपती, म्हणजे चंदनवाडीचा, आणि तो अजून निघालेला नाही. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे आपल्या आगमनाच्या व्हिडिओमध्ये आहे निलेश. चला, आज काय तुला, आज काय गर्दीचं तुला आज कसं वाटतंय आज?
आज लय गर्दी आहे.
हा, आणि ॲक्च्युली ना मी घरी नव्हतो आणि हा तोपर्यंत ह्याचा जीव वर खाली होत होता आणि तो बघत होता गणपती कुठून निघाला वगैरे. आणि मी आज जेव्हा भेला भेटलो तेव्हा बोलला प्रचंड गर्दी आहे, कारण कसं आगमन आहे म्हटलं तर गर्दी असणारच. चला तर हे बघा, आपण आता पोहोचलेलो आहे या ठिकाणावरून कुठला तरी गणपती बाहेर येतोय. पोहोचलोय आपण परेल वर्कशॉपला. तर हा बघा, इथे आले आले आपल्याला पहिला गणपती दिसलेला आहे, मालाडचा राजा सिंहासनावरती बसलेला आहे. जबरदस्त मूर्ती वाटते. गणपती बाप्पा मोरया. ॲक्च्युली आपल्याला लेट झाला पण त्याचा काहीतरी फायदा झाला, म्हणजे आपल्याला कसं आले आले या ठिकाणी आपल्याला गणपती बघायला मिळाले. मस्त सिंहासन वाटते, सिंह म्हणजे सिंहाचं आहे, मागच्या बाजूला देवी आहे आणि गणपतीची मूर्ती खूप सुंदर वाटते. आणि गर्दी आपण बघू शकतो ना, प्रचंड आहे. तर चला मित्रांनो, इथे वडापाव खाण्यासाठी या. आता मी इथे ब्रिजवरती थांबलेलो आहे आणि आज पाऊस नाही ते बरं झालंय, पण ऊन पण तेवढंच भरपूर आहे. आणि ॲक्च्युली ब्रिजवरती असल्यावर ब्रिजमधून गणपती बघण्याचा मजा आहे ना काही वेगळीच असते. तर बघूया आता कुठला गणपती दिसतोय आणि मला आतुरता आहे चंदनवाडीच्या गणपतीची. तर आता मी चाललो आहे गणसंकुलला, कारण कसं इथे भरपूर वर्कशॉप आहेत, म्हणजे परेलमध्ये आहे, भारतमातामध्ये आहे, चिंचपोकळीला आहे. जो गणपती जिथून निघतो तिथे पटापट जावं लागते. म्हणजे कसं सोशल मीडियावरती आपण थोडे टचमध्ये असतो, कुठला गणपती निघतोय कुठला नाही निघतोय. तर आता भारतमाताला खेतवाडीचा सम्राट पोहोचलाय, तर आता मी तिकडे चाललोय. तर आपल्याला दोन सबस्क्रायबर या ठिकाणी भेटले. नाव का तुमचं? प्रज्योत. आणि तुझा? समर्थ. आज किती वाजता आले तुम्ही? सकाळी 10 वाजता. आणि आतापर्यंत कुठला गणपती आवडला?
सगळेच आवडले. मग आता संध्याकाळपर्यंत थांबणार इकडे. ठीक आहे, एन्जॉय करा. गणपती बाप्पा. चला बाय. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत भारत माताला आणि या ठिकाणी मुंबईचा सम्राट इथे सगळ्या वायरींमुळे वगैरे अडकलेलं आहे, ते काम चालू आहे. इथे संपूर्ण आपण ट्रॅफिक बघू शकतो. आगमनाच्या दिवशी शक्यतो तुम्ही या रोडने नाही आला तरच बेस्ट आहे, कारण बाकीचे भरपूर ऑप्शन असतात. आणि आता इकडून येतो आहे मुंबईचा सम्राट म्हणजे खेतवाडी 6वी गल्लीचा गणपती सिंहासनावरती बसलेला आहे. तिरुपतीचं मागच्या बाजूला सिंहासन आहे आणि गणपती खूप जबरदस्त वाटतोय. या गणपतीचे मूर्तिकार सिद्धेश दिगोळे आहेत आणि खूप मस्त मूर्ती वाटते. तर हे बघा, इथे आता मंगलमूर्ती वाद्य पथक आलेलं आहे अलिबागवरनं. अशा प्रकारे जेव्हा गणपती बाहेर येतो तो गणपती बाहेर यायच्या अगोदर अशी सर्व पूर्वतयारी केली जाते या ठिकाणी आणि तुम्ही आता बघू शकता. तर मित्रांनो, आता मी ITC जवळ उभा आहे आणि मागून कुठला तरी गणपती येतोय. कुठला गणपती येतोय ते माहिती नाही. सर्वात अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे लास्ट ब्लॉगला मी बोललो होतो की तुम्ही जर आलात तर लहान मुलांना त्यांना सांभाळा वगैरे, पण मी तर बोलेन तुम्ही लहान मुलांना घेऊन येऊच नका, एवढी प्रचंड गर्दी असते. जर तुम्हाला तरी पण जर आणायचं असेल ना तर तुम्ही गणपती जेव्हा लालबाग परेलच्या पुढे जाईल ना तेव्हा तुम्ही आणू शकतात. म्हणजे या साईडला बघायला गेलं तर गौरीशंकरच्या पुढे आणि या साईडला गेलं तर चिंचपोकळीच्या ब्रिजच्या पुढे. म्हणजे कसं तेवढं त्या ठिकाणी तेवढी कमी लोकं असतात, वर्कशॉपच्या इकडे जास्त असतात. त्याच्यामुळे तुम्ही जर आणला, तुम्हाला जर आणायचंच आहे, तुम्हाला जर दाखवायचंच आहे तर तुम्ही तेवढं लांब आणा. म्हणजे माझं बोलण्याचं एवढंच हेतू आहे की वर्कशॉपच्या इकडे आणू नका. अजून एक गोष्ट म्हणजे गर्दी, उत्साह, जल्लोष म्हणजे आपला mumbai cha ganeshotsav आणि तो पार पडण्यासाठी अनेकांचे त्यामागे हात असतात. कारण की कसं आहे की एवढी गर्दीला सर्व नियंत्रण मिळवायचं म्हटलं खाऊचं काम नसते. मग त्याच्यामध्ये आले पोलीस, त्याच्यामध्ये आले BMC वाले, त्याच्यामध्ये आले सर्व सफाई कर्मचारी किंवा वेगळ्या वेगळ्या संस्था असतात आणि शिवाय मंडळं पण तेवढ्याच महत्त्वाची असतात. आणि अजून एक गोष्ट की समजा तुम्ही विकेंडमध्ये जर तुम्ही या ठिकाणी येत असाल ना, तुम्ही जर गाडीने म्हणजे टू व्हीलर किंवा फोर व्हीलर तर अजिबात येऊ नका. म्हणजे कसं तुम्हाला पण त्रास आणि इकडे पण त्रास. म्हणजे कसं जो अंतर तुम्ही 2 मिनिटांमध्ये पार पडतात ना त्याला 2-2 तास लागतात. आणि अल्टरनेटसाठी वेगळे वेगळे ऑप्शन आहेत, म्हणजे लोअर परेलचा ब्रिज म्हणा किंवा शिवडी म्हणा, तुम्ही तिकडून जावा, ते तुमच्यासाठी बेस्ट असेल. आता आपण पुढचे गणपती बघूया कधी येत आहेत ते.
तर आता इथून आलेला आहे मेट्रोचा राजा, सिंहासनावरती बसलेली मूर्ती आहे आणि खूप सुंदर वाटते. आणि वरती ब्रिजवरती आपण बघू शकतो सगळे फोटोग्राफर्स वगैरे त्याला नजरेमध्ये कैदण्यासाठी तिकडे उभे आहेत.
तर आपल्याला आता ही फॅमिली भेटलेली आहे. नाव का तुमचं? अच्छा, कमाने फॅमिली आहे. तुम्ही कुठून आले? अच्छा, कुलाबावरनं गणपती आगमनासाठी आले. मग तुम्ही या रविवारी पहिल्यांदा आले की गेल्या रविवारी पण आलेले? अच्छा, दरवर्षी. ॲक्च्युली कसं आहे की TV मधून लोक गर्दी बघून घाबरतात, पण हे अनुभवणं पण खूप मस्त असते. मग आज तुमची फेरी संध्याकाळपर्यंत? अच्छा, ठीक आहे, चालेल. Thank you, भेटून मस्त वाटलं. गणपती बाप्पा. ठीक आहे, चला. तर हे बघा आता या ठिकाणी बाहेर आलेला आहे तो घोडपदेवचा राजा आहे. ॲक्च्युली मूर्ती आहे ना ही, तसं बघायला गेलं तर मूर्ती लहान आहे पण ती सजवली आहे एक नंबर. तर हे बघा या ठिकाणी लालबाग परळचा ब्रिज आहे, तो संपूर्ण रस्ता संपूर्ण बंद केलेला आहे आणि इथून सगळ्या गाड्या आहेत त्या सगळ्या गल्ली गल्लीमधून वळवत त्यांना मार्ग देत आहेत आणि इथे गणपतीसाठी मार्ग देत आहेत. खूप चांगले नियंत्रण या ठिकाणी चालू आहे मुंबई ट्रॅफिक पोलीसतर्फे. तर हे बघा इथे आता गणपती निघालेला आहे. हा नटराज मार्केटचा राजा आहे आणि सिंहासनावरती मूर्ती आहे आणि मस्त वाटते. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो इथे टोईंग व्हॅनची सुविधा करतायत, कारण की हा गणपती आहे ना तो मालाडला नेणार आहे.
तर हे बघा, इथे आपण बघू शकतो परळ वर्कशॉपच्या या वरच्या गेटवरती मेसेज मस्त दिलाय, सन्मान मराठीचा, अभिमान महाराष्ट्राचा, सण राजांचा आणि उत्सव महाराष्ट्राचा. तर गणपती बाप्पा मोरया. इथे आपल्यासोबत आहे साई मयेकर. साई मयेकर ॲक्च्युली इकडे आपण बघू शकतो या वर्षीचा चंदनवाडीचा गणपती आहे ना जो 2025चा, त्याची या ठिकाणी यांनी प्रतिकृती केलेली आहे. मला सांग साई, यांनी तुझी म्हणजे कुठल्या प्रकारची मूर्ती, म्हणजे शाडूची वगैरे?
शाडू माती.
शाडू मातीची. मग तू गणपतीची प्रतिकृती जेव्हा डिक्लेअर झाली चंदनवाडीची, त्याच्या किती दिवसांनी तू तयारी चालू केली?
त्याच दिवशी.
त्याच दिवशी सुरुवात केली. मग तू दरवर्षी करतो की फर्स्ट टाइम आहे?
फर्स्ट टाइम आहे.
दरवर्षी असं आलं पाहिजे. आणि यावर्षी चंदनवाडीचा केलास, पुढच्या वर्षी अजून कुठला तू केला पाहिजे. आणि मस्त वाटतं. आणि राहायला कुठे तू?
चेंबूरला.
आणि तुझं वय काय?
14.
14 वर्षाचा साई आहे या ठिकाणी. आणि जो गोड गणपती या वर्षीचा 2025चा निघणार आहे परळ वर्कशॉपमधून, त्याची या ठिकाणी प्रतिकृती. आता आपण प्रतिकृती बघितली, तर गणपती थोड्या वेळामध्ये निघणार आहे. बोला गणपती बाप्पा. चल thank you, भेटून मस्त वाटलं. चल बाय बाय. तर या ताई भेटलेल्या आहेत आपल्याला. नमस्कार. गौरी ताई भेटलेले आहेत. आज
माझी मुलं जास्त बघतात आर्या मोर्या.
अच्छा, आर्या मोरिया नाव छान आहे. जुळे आहेत काय?
नाही नाही, आर्या मोठी आहे, मोर्या लहान आहे.
अच्छा ओके, ठीक आहे. चला त्यांना thank you बोला. मग ते ना आले आज?
नाही आले, ते गर्दी आहे ना त्यामुळे.
हा, ते ॲक्च्युली भरपूर करते, सांभाळणं तेवढं कठीण असते.
आणि तुम्ही भेटलात आणि नाही बोललो मग त्यांना वाईट वाटेल म्हणून.
अरे ठीक आहे, ठीक आहे. त्यांना thank you बोला त्यांना. आणि भेटून मस्त वाटलं तुम्हाला. चला. तर हे बघा, या ठिकाणी एक मूर्ती आलेली आहे, पंचशीलचा विघ्नहर्ता, आणि डमरूवरती आहे आणि गणपती एका पायावरती नाचतोय. मस्त वाटते मूर्ती. आणि त्याच्या मागे आलेला आहे चंदनवाडी. आला बाहेर.
आणि आजच्या ब्लॉगमध्ये ज्या गणपतीची आतुरता होती तो गणपती या ठिकाणी बाहेर आलेला आहे. चंदनवाडीचा गोड गणपती विठ्ठलाच्या रूपामध्ये आहे आणि खूप सुंदर वाटते वरती, असं वाटते कधी इकडे येतोय. तर हे बघा इथे आलेलं आहे, विठ्ठलाच्या रूपामध्ये आहे. मस्तकी विठ्ठलाचा टिळा आणि गळ्यामध्ये तुळशीची माळ, जबरदस्त वाटतोय. आणि हातामध्ये टाळ वाजवतोय, पृथ्वीवरती उभा आहे गोड गणपती. दरवर्षीचा माझा आवडता गणपती. गणपती बाप्पा. हे बघा बॅलन्सिंग जॉबची मूर्ती एका पायावरती आहे, पृथ्वीवरती नाचतोय, विठ्ठलाच्या रूपामध्ये आहे गोड गणपती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर आम्ही पण आता इथून चंदनवाडीच्या गणपतीच्या सोबत चाललोय. म्हणजे असं वाटतं की आपण याच मंडळाचे आहेत ना. <laughs> तर बघ, अरे जबरदस्त वाटते. तुला मी सुरुवातीलाच बोललो होतो, एक नंबरवाली मूर्ती आहे. आपण बॅक साईडने बघू शकतो मूर्ती कसली वाटते ती, बॅलन्सिंग जॉब. इथे आता आपला मित्र भेटलेला आहे, मिस्टर रवी.
हो, आणि घाम फुटलेला आहे.
अरे खा बाबा, गरमी परवडली पावसापेक्षा. मला सांग, चंदनवाडीचा गणपती कसा वाटला?
भारी. अजून त्याच्यामध्ये एवढे डिटेलिंग्स आहेत ना, त्याच कव्हर करण्याचा मी प्रयत्न करतोय, पण गर्दी भरपूर आहे.
हा पण हा मस्त वाटते.
हारावर बघ, हारावर मस्त वाटेल.
चला आपल्या कामाला लागूया.
लागूया.
तर हे बघा इथून आपला साईड अँगल आपल्याला भेटतोय चंदनवाडीच्या गणपतीचा, गोड गणपतीचा, जबरदस्त रूप आहे.
एकदा त्या साईडला गेला ना मग खाली.
हे कसं त्याला बोल नाही बोलून जायला.
तर आता इथून आलेला आहे मलबार हिलचा राजा आणि वेगळ्या पद्धतीमध्ये मूर्ती आहे, सिल्वर कलर पूर्ण पेंट केलेला आहे. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण 10 ऑगस्टचा मुंबई गणपती आगमन सोहळा बघितला. बरेच गणपती होते, म्हणजे अगदी सकाळपासून चालू झालेले आणि आता वाजलेत 3:30. कसं जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला. ॲक्च्युली प्रॉब्लेममुळे मी लेट येऊ शकलो आणि प्रॉब्लेममुळेच लवकर चाललो आहे. असो, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही चालूच असतेच. पण कसं आहे, जास्तीत जास्त महत्त्वाचे गणपती दाखवण्याचा मला प्रयत्न होता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो, चंदनवाडीचा गोड गणपती. भाई, दरवर्षीची माझी आवडती मूर्ती, जबरदस्त मूर्ती होती. पुढचे आगमन हे 15 ऑगस्टला आहे, 17 ऑगस्टला आहे, 24 ऑगस्टला आहे. दर शनिवार रविवारी आगमन हे असतातच. तुम्ही जर कधी मुंबईचा गणेशोत्सवाचा आगमन सोहळा पाहिला नसेल तर नक्की या, पण गर्दीपासून लांब राहा, स्वतःची काळजी पण घ्या. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग तुम्हाला कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया मोरया.